माझ्याकडे प्रॉपर्टी नाही, माझ्याकडे सरकाराचा एक खडकू पण नाही आहे, तरी मी ladki bahin घेतली नाही.
किती हालत होते काय सांगू तुम्हाला. माझे मिस्टर पण कोरोनात गेले, काही यातनं मला मदत मिळत नाही.
पण आतापर्यंत जे केलं त्याने खूप छान केलं. आजपर्यंत अजूनपर्यंत कोणी असं केलं नव्हतं.
काय ते लाडकी बहिणीवर तर पुढे गेले ते.
योजना कशी काय चांगली? महागाई इतकी वाढवली आहे त्यांनी आणि त्याच्यामध्ये फक्त 1,500 देतात ते. आणि ही योजना ते ज्यांचं वय झालंय त्यांना नाहीये, मग फायदा काय ह्या योजनेचा?
की बाबा त्यांच्याकडे प्रॉपर्टी किती आहे किंवा त्यांच्याकडे टू व्हीलर किती आहे, तेव्हा नाही केलं का की इलेक्शनच्या आधी करायचं होतं, ते करून झालं. आता असं करणं म्हणजे महिलांची पण फसवणूक आहे, जनतेची पण फसवणूक आहे. एक
नमस्कार मंडळी, my mahanagar maniniमध्ये मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आजच विषय आम्ही घेऊन निघालेलो आहोत तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा. आता बघायला गेलं तर निकष तपासले जाणार आहेत आणि त्याच्यातूनच ladki bahin yojana ज्यांनी फॉर्म भरले त्यांना पैसे मिळणार आहेत असं म्हटलं जातंय. पण हे कितपत खरं आहे कितपत खोटं आहे येत्या दिवसात समजेलच. पण सरकारने जी अपेक्षा दिली होती 1500 वरून 2100 केले होते आणि आता खरंच तेच सरकार आलेलं आहे, महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आलं आणि खरंच आता 2100 रुपये मिळणार का, की यामध्ये काही निकष लावले जातील, याबद्दल महिलांना काय वाटतं हेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाऊयात, महिलांचं मत काय आहे हेच जाणून घेऊयात. ताई, ladki bahin योजनेचा फॉर्म भरलेला का तुम्ही?
हो, भरला भरला.
मिळाले का पैसे?
हो, मिळाले मिळाले पैसे आम्हाला.
आतापर्यंत 2100 रुपये पण मिळणार आहेत, तर त्याबद्दल काय वाटतं?
नाही नाही, खूप त्यांनी खूप चांगलंच केलं आमच्यासाठी, आम्हाला खूप अभिनंदन आहे त्यांच्याबद्दल.
आता असं म्हटलं जाते की काही निकष लावले जाणार आहेत, की बघणार आहेत की खरंच या महिलेचं उत्पन्न किती आहे नाहीतर काय, अशा असतील बहुतेक, त्याबद्दल काय वाटतं?
अच्छा, हां. आता ते आम्ही काय सांगू शकत नाही, ते ते व्हेरीफाय वगैरे करणार ते त्यांच्यावर आहे काय कसं. पण आतापर्यंत जे केलं त्याने खूप छान केलं. आजपर्यंत अजूनपर्यंत कोणी असं केलं नव्हतं, म्हणजे असं कोणी चालू केलं नव्हतं, पण त्याने खूप छान केलेलं आहे.
ही योजना अशीच चालू राहू दे वाटतंय?
हो, चालू राहू द्या आमचं, <laughs> आमची तर तीच इच्छा आहे, चालू राहू द्या म्हणून.
फक्त पैसे की काम पण मिळालं पाहिजे? काय
नाही काम, तसं काम पण व्हायला पाहिजे, नुसतं पैशाचं नाही, त्याचं काम पण व्हायला पाहिजे त्यांचं.
वाटतं? ladki bahin yojana फॉर्म भरलेला तुम्ही?
नाही,
का भरला ना, म्हणजे राहून गेला की कसं?
भरायचा राहून गेला फॉर्म.
पण जी सरकारने योजना आणली त्याबद्दल काय वाटतं, चांगली आहे का?
योजना कशी काय चांगली? महागाई इतकी वाढवली आहे त्यांनी आणि त्याच्यामध्ये फक्त 1,500 देतात ते. आणि ही योजना ते ज्यांचं वय झालंय त्यांना नाहीये, मग फायदा काय ह्या योजनेचा? यंग जनरेशन तर असं पण पैसे कमवतच आहे. जे रिटायर आहेत, जे 50 अबाव आहेत त्यांच्यासाठी ही योजना लागू केली पाहिजे ऍक्च्युली, की ज्यांना कोणी नाहीये त्यांना ते बरे पडतील पैसे, पण ज्यांना आहेत, जे कमवू शकतात त्यांनाच त्यांनी ही योजना लागू केली आहे, फायदा काय त्याचा?
आता ही योजना असं म्हटलं काही नियम अटी पुन्हा घालतील, सर सकट जसं महिलांना आधी पैसे मिळाले तसे मिळणार नाहीत, त्याबद्दल काय वाटतंय? अटी हव्यात?
अटी तर नकोय, तुम्ही जर पैसे देताय तर मग अटी कशाला हव्या आहेत? कारण की कोणाकडे डॉक्युमेंट्स आहेत, कोणाकडे नाही आहेत. आणि हा ठीक आहे, जे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत त्यांना ऍक्च्युली आहेत पैसे, म्हणजे गरीब महिला आहेत आणि ज्या 50 अबाव आहेत त्यांना तुम्ही द्या ना ह्या योजना.
तुम्ही त्यांना देत नाहीत, कारण की जास्ती गरज त्यांनाच असते.
आता काय आम्ही काही बोलू शकत नाही. लाडक्या बहीण, अरे मी नाही भरला, मी घेतली पण नाही सरकारची ladki bahin.
तुम्ही भरला की नाही फॉर्म? का आवडलं नाही तुम्हाला योजना की
ladki bahin माझ्यासारखीला चालते का? माझ्याकडे प्रॉपर्टी नाही, माझ्याकडे सरकाराचा एक खडकू पण नाही आहे, तरी मी ladki bahin घेतली नाही.
तुम्हाला नाही कारण काय त्यामागचं?
नाही घेतली, नाही घ्यावीशी वाटली मला ladki bahin हे कशासाठी घेतात? आणि जनता ती आहे ना, ती जिंकली पाहिजे मस्तपैकी, आपण पुढे आलो पाहिजे, त्यासाठी ते ladki bahin आहे. अजून काय आहे ते ladki bahin, लाडकी बहिणीवर तर पुढे गेले ते.
मग आता त्यांचं सरकार आलंय, आता ही योजना परत चालू ठेवतील, 2100 रुपये देतील, त्याबद्दल काय वाटतं?
मला तर असे गरीब लोक म्हणजे आम्ही म्हणा त्याच्यात सगळेच गरीब आले, पण मी नाही भरलं बाबा, कारण काय आहे, ते अति गरीब लोकांसाठी त्यांनी दिलेलं आहे. मला सरकारला हे सांगायचं आहे की तुम्ही एवढा मोठ्या पेन्शन जे देता, तुम्ही मोठमोठी पेन्शन देता, त्या मोठमोठ्या पेन्शनला जास्ती पेन्शन देऊ नका, ती कमी करा. मग ते गरीबाला देता ते वाईट नाही, उलट चांगलं आहे. मला त्यांच्याबद्दल चांगलंच बोलायचं आहे. उलट हे काम चांगलं करता, गरीबाचं आहे ते. आणि गरीबाला तुम्ही एवढं हे दिलं ना, स्कीम काढली ना, ती चांगली काढली,
म्हणजे लोकांनी आपली परिस्थिती ओळखूनच योजनेला फॉर्म भरावा असं तुमचं.
भरावा. आणि फालतू तुमच्याजवळ जर चार माझी गाडी, सरकारने सांगितलं चार गाडी गाडी असेल तर आम्ही काढू, तुमच्याकडे चार गाडी गाडी, तुमच्याकडे पेन्शन आहे, तुमच्याकडे हे आहे, मग तुम्हाला कशाला पाहिजे ही छोटी छोटीशी कशाला पाहिजे?
Very excellent. This is a scheme. Well, this is for poor, no, not rich, no. हा, तर गरीब लोकांना चांगलं आहे ना असं.
गरीब लोकांना चांगलं आहे, पण आता शासनमध्ये असं काहीतरी निकष ठेवू की खरंच ज्यांना गरज आहे त्यांना जाऊ देत पैसे.
हा, ज्यांना खरंच पैशाची गरज आहे त्यांना जाऊन दे मॅडम.
काही महिलांचं असं मत आहे की आम्ही ज्येष्ठ नागरिक मध्ये येतो, आम्हाला पैसे मिळाले पाहिजे. तुम्हाला
ज्येष्ठ नागरिक म्हणजे जवानीत त्यांनी भरपूर पैसा कमवलेला असतो यंग जनरेशन मध्ये. मग
आता जर गरज असेल गोळ्या औषधांसाठी तर सरकारने द्यावं असंही मत आहे, त्याबद्दल तुम्हाला
सरकारने थोडी बहुत हेल्प केली पाहिजे गरिबांना.
किती वय आहे आता तुमचं?
आता माझं 72 पूर्ण झाली.
अच्छा, पण
काय देणार का मला तुम्ही द्या, मी भरते.
ज्यांनी भरलेला आहे फॉर्म त्यांचं चांगलं झालंय वाटतंय का?
हा, त्यांचं चांगलं झालं उलट, म्हणून ते एवढे जिंकले ना.
हा, आता सगळे म्हणतायत की यामध्ये काहीतरी निकष लावले जातील, म्हणजे ठराविकच महिलांना मिळेल, खरंच ज्यांना गरज आहे, त्याबद्दल काय वाटतं?
मला असं वाटतं काय माहितीये, तुम्ही त्यांना देण्यापेक्षा जे 70च्या वरती आहेत लेडीज, त्यांना औषधाला पैसे नाहीत, काही नाही, किती हालत होते काय सांगू तुम्हाला. माझे मिस्टर पण कोरोनात गेले, काही आता मला मदत मिळत नाही. दिली तर काय बिघडेल सांगा. 70च्या पुढ्यांना द्या ना तुम्ही. मग हो, मिळालीच पाहिजे.
ज्यांना गरज आहे त्यांना मिळाली.
तुम्ही त्यांना काय, ते चांगले तरुण आहेत, चांगले 45 आहेत, चांगले कामं करत आहेत, त्यांना कशाला पाहिजे.
आता परत एकदा भरायचा चान्स मिळाला तर भरणार का ladki bahin?
हा, भरणार.
आता असं म्हटलं जाते की ज्यांना खरंच गरज होती त्यांना नाही, बाकीच्यांना मिळाली, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे.
म्हणजे हा, म्हणजे व्यवस्थित डॉक्युमेंट बघूनच त्या लोकांना दिलं पाहिजे असं वाटतंय का?
ज्याला सगळं आहे बरोबर ते. हा, बरोबर. डॉक्युमेंट नाही असेल तर दुसरे लोक कुठे जाणार?
चांगली वाटते.
असे नाही असेल तर कोण हे करणार? त्याच्याबद्दल पण ते लोकांना पण हे करायचं.
आता 2100 रुपये मिळणार आहेत 1500 ऐवजी, तर महिलांना असेच पैसे मिळत राहू देत वाटतंय की नोकरी पण मिळाली पाहिजे?
नोकरी पण मिळाली पाहिजे.
फक्त पैसा नको.
नको पैसे.
नाही, पण ladki bahin yojana फॉर्म नाही भरला?
भरला होता, आता सांगितले पैसे तुम्हाला मिळणार नाही सांगितलं मला.
80 होऊन गेले का तुमचं वय?
हा हा, मी मिळालं नाही. मी कशाला खोटा बोला घेतला म्हणून तर मला तसं नाही आहे ते कोणतं.
योजना चांगली वाटते का योजना? अशी सुरू राहू दे वाटते का?
राहून दे.
महिलांना फायदा होतो याचा?
हा, होतो ना.
तुमच्या घरी महिला आहेत त्यांना मिळालं का?
हा, त्यांना कोणाला तरी भेटलं, माझ्या भावजाईला भेटलं. हा.
त्या 80च्या आत आहेत वाटतं.
हा.
काकी, ladki bahin योजनेचा फॉर्म भरलेला का तुम्ही?
नाही ना, भरायचा राहून गेला.
काय नाही भरला? भरायचं राहून गेला. पण आता महिलांना एवढे पैसे मिळतात लाडकी बहीण, चांगलं वाटतंय का?
चांगलं आहे, चांगलं आहे, आनंदाची गोष्ट.
आता भरणार का चान्स मिळाला?
हो हो, बरोबर, नक्की नक्कीच नक्कीच.
Thank you.
Ladki bahin yojana अतिशय चांगली आहे. पण माझा प्रश्न हा आहे की ladki bahin yojana, बहीण म्हटलं की ती श्रीमंत असो किंवा गरीब असो, सगळ्यांना समान अधिकार मिळाला पाहिजे. हा, असं केलं असतं ना की बाबा गरीब ladki bahin yojana, त्याचं नाव टायटल असं दिलं असतं ना, गरीब जी बहीण आहे जिला कमवता काय कमवण्याचं साधन नाही आहे, तसल्या महिलांना आम्ही ही योजना देतोय, असं डायरेक्ट बोलणं आणि नंतर वेगळं बोलणं. आता मला सांगा की सगळे 7 महिन्याचे म्हणजे 7,500 रुपये जे आले योजनेचे, ते सरसकट दिले, तेव्हा तुम्ही हे मोजमाप केलं नाही त्यांचं की बाबा त्यांच्याकडे प्रॉपर्टी किती आहे किंवा त्यांच्याकडे टू व्हीलर किती आहे, तेव्हा नाही केलं का की इलेक्शनच्या आधी करायचं होतं, ते करून झालं. आता असं करणं म्हणजे महिलांची पण फसवणूक आहे, जनतेची पण फसवणूक आहे. एक नागरिक म्हणून मी या देशाचा एक मतदार म्हणून मी माझं मत मी मांडलेलं आहे, बाकी पुढे सरकारच्या वरती. का की गरीब ladki bahin yojana असं काढलं असतं तर ठीक आहे, ladki bahin म्हणजे भावाला बहीण, श्रीमंत बहीण पण तितकीच प्यारी असते आणि गरीब बहीण पण तितकीच प्रिय असते. त्याच्यामध्ये भेदभाव न करता सरकारने जर तुम्ही आता योजना राबवलीच आहे तर सरसकट सगळ्यांना द्या ladki bahin yojana. काय माहिती, भले श्रीमंत असो किंवा बहीण गरीब असो, तिला भावाकडून काय पण बिदाई मिळाली, म्हणजे काय पण गिफ्ट मिळाली तर तिला ते गिफ्टच असतं भावाकडून, त्याच्यामध्ये भेदभाव करू नका, ही विनंती आहे सरकारला तुमच्या माध्यमातून.
Thank you, thank you sir.
धन्यवाद.
Thank you. सरकारने जी ladki bahin yojana आणली त्याबद्दल काय वाटतं?
एक्चुअली मुझे सब बहुत पता नहीं है ये सब.
सरकार महीना का 1500 रुपए दे रहा है, अभी 2100 रुपए दे रहे हैं.
नहीं, मुझे ज़रूरत नहीं है.
पण आता जी योजना ladki bahin चालू आहे, चांगलं वाटतंय का?
किती लोकांना तर आलेलं आहे.
हा, आलेले आहेत पैसे.
<laughs>
आता परत 2100 येणार आहेत, पण असं म्हणतात की निकष बदलतील, अटी वगैरे लागू करतील, त्याबद्दल काय?
काय माहिती नाही, मी नाही बघत आहे न्यूज वगैरे.
तुम्हाला आवडली नाही योजना, पण अशी चालू राहू दे वाटते का?
राहू द्या ना, कोणाला तरी फायदा होतोय ना.
परत फॉर्म भरायचे आले तर भराल का तुम्ही?
बघूया.
<laughs> चालेल.
<laughs>
बहीण योजना फॉर्म भरलाय का तुम्ही?
हो.
पैसे आले?
आले.
आता परत योजना चालू राहू दे वाटते का?
हो.
आता असं म्हणतात की काही अटी लागू करतील, त्यानंतर बघूयात, तर त्याबद्दल काय वाटतं?
का आता जे काय करतील ते.
पण चालू राहू दे वाटते?
हो, चालू राहू.
म्हणजे राहून गेला का?
नाही नाही.
भरलाच नाही. म्हणजे सरकारचे पैसे नको आहेत, स्वतः आपण कमवतो त्यामध्ये खुश आहे आपण. तुम्ही काहीतरी बोला, मीच बोलते.
आता मलाच येत नाही, मी का तेलुगुचे बोलते ना, मी भरली नाही. माझे आधार कार्ड तिकडे आहे.
अच्छा.
एक दिवस भरली ती नाही आला, त्याची मी नाही भरली.
जे इतर महिलांना लागू आहे ते चांगलं वाटतंय?
हं?
इतर महिलांना पैसे मिळतात ते चांगलं वाटतंय?
मिळते माहिती नाही मला, त्याची बोलली बस.
तुम्ही ladki bahin yojana फॉर्म भरलेला का?
नाही.
भरला नव्हता, म्हणजे विसरून गेला, राहून गेला?
नाही नाही, माझं वय जास्त ना, जास्त वयानं लोकांना नाही ना, सिनियर सिटीजनला नाही ना.
हा. ज्यांनी भरला त्यांचं चांगलं झालं वाटतंय का?
हो, चांगलं झालं वाटतं.
आता समजा आता असं म्हणतात की काही लोकांना खरंच गरज नव्हती, त्यांना त्या महिलांना सुद्धा पैसे गेले, तर त्याबद्दल काही निकष लावले जाणार आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की म्हणजे या या अटी असतील तरच त्या महिलेला पैसे मिळतील?
ते पण एका तऱ्हेने तेही बरोबर आहे. त्यांना काही गरज नाही तरी पण तुम्ही पैसे देणार, पण ज्यांना खरंच गरज आहे त्यांना तुम्ही दिले पाहिजे.
तुम्ही आता म्हणताय की तुमचं वय बसत नाही, पण यावेळी खरंच गरज असते महिन्याला गोळ्या औषधांसाठी बघा
हो, त्याच्यासाठी मिळालं पाहिजे, खरं सिनियर सिटीजनना मिळालं पाहिजे, बरोबर आहे.
ladki bahin योजनेबद्दल महिलांचं त्याचबरोबर इतर लोकांचं सुद्धा नागरिक किंवा मतदार म्हणून काय मत होतं हे सुद्धा आता आपण पाहिलेलं आहे. यापैकी कोणाचं मत तुम्हाला सर्वात जास्त पटलं हे नक्की कॉमेंट करा किंवा तुमचं वेगळं मत असेल तर निश्चितच कळवा. त्याचबरोबर याच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी my Mahanagar मानिनीला जरूर सबस्क्राईब करा.